नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KhojMarathi. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला आपल्या एकदा सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि एक कमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुलींच्या शिक्षण आणि लग्नाच्या खर्चासाठी केंद्र सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ या धोरणाअंतर्गत सुकन्या समृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे मुलींच्या दीर्घकालीन गरजांची पूर्तता करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या योजनेबद्दल सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. योजनेची ओळख. सुकन्या समृद्धी योजना ही लघु बचत योजना आहे. मुलींसाठीची ही विशेष योजना आहे. मुलगी 21 वर्षाची झाल्यानंतर या योजनेचा फायदा मुलीला मिळतो. मुलीच्या शिक्षण आणि लग्नाच्या खर्चासाठी या योजनेचा फायदा होईल असा उद्देश या योजनेत व्यक्त करण्यात आला आहे. योजनेतील रकमेची तरतूद कधीही न चुकवता खातेदारानं या योजनेत पैसे भरत राहिल्यास योजनेची मुदत संपल्यानंतर 71 लाख रुपये मिळू शकतात. शिवाय मुदतीनंतर मिळणारी रक्कम करविरहित असेल. या योजनेमध्ये मासिक हप्त्यानुसार रक्कम बदलत जाते. उदाहरणार्थ, जर तुम्ही दर महिन्याला 1000 रुपये न चुकता भरलेत तर मॅच्युरिटीवेळी जवळपास 5 लाख रुपये मिळतील. जर तुम्ही 15 वर्षे दर महिन्याला न चुकता 12,500 रुपये भरलेत तर मॅच्युरिटीवेळी 71 लाख रुपये मिळतील. जर तुम्ही 15 वर्षे वर्षाकाठी न चुकता 60,000 रुपये भरलेत तर तुम्हाला मॅच्युरिटीवेळी 28 लाखाहून अधिक रक्कम मिळेल. योजनेची पात्रता मुलीच्या जन्मानंतर पहिल्या 10 वर्षातच सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत खातं उघडणं बंधनकारक आहे. खातेदार भारताचा नागरिक असणं आवश्यक असून खातं केवळ मुलीच्या नावानंच उघडलं जाऊ शकतं. एकच पालक किंवा कायदेशीर पालक त्यांच्या मुलींच्या नावे दोन खाती उघडू शकतात. खाते उघडण्याची प्रक्रिया. या योजनेसाठी 250 रुपयांसह खातं उघडावे लागेल. त्यानंतर वर्षाकाठी 1.5 लाखांपर्यंत त्या खात्यात रक्कम जमा करता येईल. सुकन्या योजनेअंतर्गत खातं भारतातील कुठल्याही पोस्ट ऑफिस किंवा सार्वजनिक बँक किंवा कमर्शियल बँकेत उघडता येईल. योजनेची फायदे. आयकर कायद्याच्या 80-C अंतर्गत या योजनेतील गुंतवणुकीला कर सवलत देण्यात आली आहे. ही लाँग टर्म स्कीम आहे, त्यामुळेच वार्षिक व्याजाची पद्धत ही चक्रवाढ व्याजाची आहे. पर्यायानं परत मिळणारी रक्कम ही वाढते. मुलगी लग्नाच्या कायदेशीर वयाची झाल्यानंतर यात ठेवलेली रक्कम खर्चासाठी वापरता येईल.
मुलीच्या वयाच्या 21 वर्षापर्यंत तुमच्या डिपॉझिटवर व्याज जमा होत राहतं. शिवाय त्यात तुम्ही महिन्यात किंवा वर्षभरात कितीही वेळा त्यात पैसे भरू शकता. मुलीच्या आई, वडील किंवा पालक इतर ठिकाणी स्थलांतरित झाले तर तिथे सुकन्या समृद्धी योजनेचं खातं ट्रान्सफर करता येतं. या योजनेमुळे गरीब कुटुंबासह निम्न मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय आणि इतर सामाजिक पार्श्वभूमी असलेल्यांना फायदा होईल. मुलींबाबत समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आणि मुलींच्या भविष्याचा विचार करून केंद्र सरकारनं सुरू केलेली सुकन्या समृद्धी योजना मुलींच्या दीर्घकालीन गरजांची पूर्तता करण्यास मदत करेल. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.